मराठी वाक्य वाचन. काना व मात्रायुक्त शब्दांची वाक्य वाचन. ओझरचा ओजस ओमला ओळखतो. कोयना व कोमलने कोपरा कापडाने पुसून कोरडा केला. खोडकर खंडूला खोबरे खाऊन खोकला आला. गोपाल व गोरख गोरेगावला गोदामात गेले. घोसीचा घोनाजी घोरपडे घोडा घेऊन घोषणा देऊ लागला. चोखंदळ चोखाजीने चोरांना चांगला चोप दिला. छोटा छोकरा छोले खाऊन छकडा चालवतो. जोडगावचा जोशी जोकर जोमाने जवळ आला. झोपडीतला झोलबा झोपाळ्यावर झोपला. टोकावर टोपली, टोपलीवर टोपी ठेवा. ठोशाने ठोकताना ठो ठो आवाज झाला. डोलाजी डोलत डोलत डोलीजवळ आला. ढोलबा ढोणे ढोकळा खात ढोलकी वाजवतो. तोडरमलचा तोफेला तोरण लावताना तोल गेला. थोरांची थोरवी थोडी थोडकी नसते. दोरजीने दोन दोडके दोरीने बांधले. धोंडीबा धोकेबाज नाही तर धोरणी आहे. नोकर नोटरीची नोटशीट घेऊन नोडलजवळ गेला. पोलीस पोहत जाऊन पोराजवळ पोहोचला. फोनजवळचा फोटो फोरचा आहे. बोरगावचा बोलका बोमन बोराडे बोटीत बसला. भोकरचा भोलानाथ भोसले विभोरला भेटला. मोहनने मोजकेच मोठे मोदक मोजले. योगिता व योगेश यांनी योगाची योजना बनवली. रोहन व रोहिणी रोज रोडने जातात. लोहार लोक लोखंडाचे सामान बनवतात. अशोकला व शोनला शोभाचा शोध लागला नाही. सोहम व सोमेश सोलापूरला सोबत गेले. होनाजीचा पगार होळीला होणार होता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.